नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी.
सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम जून महिन्यात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर जून महिन्यामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभाव बघूयात. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला एका महिन्यापूर्वी एकशे चार सेंट्सच्या आसपास दिसला. पण मोठे मोठे जे कापूस व्यापारी होते, म्हणजे जे मोठे मोठे big players in the cotton, ते निघून गेले आणि त्यामुळे सातत्यानं कापसाचा बाजारभाव घसरत गेला ना. आजच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी चौऱ्याहत्तर सेंट्सवर आली, म्हणजे तीस ते पस्तीस टक्क्याची घट एका महिन्यात झालेली आहे. आणि लक्षात घ्या, यामुळं खालच्या स्तरावरून कापसाच्या भावाला भविष्यात आधार मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जून महिन्यात जर कापसाचा बाजारभाव ऐंशी सेंट्स किंवा त्या उपर आला तर अजिबात आश्चर्य मात्र या ठिकाणी वाटायला नको. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात सुधारणा झाली तर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कापसाचा बाजारभाव या ठिकाणी वाढणार, पण खूप प्रचंड तेजी याची शाश्वती नाही. कारण लक्षात घ्या की जून महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात म्हणजे एक ते पंधरा जूनच्या दरम्यान देशामध्ये कापसाची विक्री वाढणार. का वाढणार? तर आपल्याला खत बियाणाची खरेदी करायची आहे, पैशाची आवश्यकता आहे, म्हणून उरला सुरला कापूस हा त्या, त्या ठिकाणी विकला जातो. शिवाय कापसाला पावसाळ्यात साठवणं खूप मोठा एक यक्ष प्रश्न असतो, म्हणून सुद्धा एक ते पंधरा जून पर्यंत कापसाची विक्री बाजार समित्यांमध्ये वाढताना दिसणार आहे. त्यामुळं काय होणार, जो सध्याचा कापूस सात हजार शंभर ते सात हजार सहाशे सातशे दरम्यान दिसतोय, याच्यामध्ये शंभर ते दोनशेची घसरण दिसून भाव पातळी सहा हजार आठशे सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे दरम्यान दिसणार आहे एक ते पंधरा जूनच्या दरम्यान. पंधरा जूनच्या दरम्यान पंधरा जूनच्या नंतर कापसाची विक्री जशी जशी कमी होताना दिसेल तसा कापसाचा बाजार काही प्रमाणात सावरेल आणि यामुळे पुन्हा शे दोनशेची तेजी येऊन बाजारभाव सात हजार शंभर दोनशे ते सात हजार सहाशे सातशेच्या दरम्यान दिसतील. म्हणजे जून महिन्यात कापसाचा भाव वाढणार पण घटणार पण, परंतु कापसाच्या भावात खूप मोठी आपल्याला तेजी अथवा मंदी जून महिन्यात दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कापसाची विक्री जून महिन्यात करावी अथवा करू नये किंवा कधी करावी, तर लक्षात घ्या, इथून पुढे कधीही कापसाचा भाव सात हजार पाचशे सात हजार सहाशेच्या दरम्यान दिसला तर पन्नास टक्के कापसाची विक्री करा. उर्वरित पन्नास टक्के कापूस हा आपण आपल्या तेजी आर्थिक गरजेनुसार तेजीमध्ये जर विकला तर फायदा होईल. पण एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्वच्छ आहे की भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी याची शाश्वती नाही, म्हणून आपण सध्याची भाव पातळी बघून शे दोनशेच्या तेजीमध्ये जर कापूस विकला तर आपला होईल शंभर टक्के फायदा.
मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.